नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे jejuri मध्ये. jejuri जी खंडोबाची jejuri जी आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. तिथले हे मंडई आहे आणि मंडईमध्ये मी लोकांशी चर्चा करणार आहे की इथं हवा कोणाची आहे. jejuri हा भाग purandar विधानसभा मतदारसंघामध्ये येतो आणि इथं विद्यमान आमदार संजय काका पाटील आहेत. त्यांच्यासमोर हो, माफ करा, या ठिकाणी विद्यमान आमदार संजय काका जगताप आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत vijay shivtare.
पाटील नाही, जगताप.
Vijay shivtare जे की त्यांना सतत ajitpawar यापूर्वी बोलले होते आणि तो डायलॉग सतत फेमस झाला होता की हा शिवतारे कसा निवडून येतो तेच मी बघतो. हा अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झालेला डायलॉग होता आणि त्याच अजितदादांनी त्यांचा राष्ट्रवादीचाही उमेदवार उभा केलेला आहे आणि अशी तिरंगी लढत आहे इथं. ते उमेदवाराचं नाव काय आहे राष्ट्रवादीच्या?
राष्ट्रवादीचे उमेदवार संभाजी झेंडे. झेंडे.
संभाजी झेंडे. तर अशी ही तिरंगी लढत होणार आहे. तर मग मला सांगा कोणाची हवा इथं?
नाही, आम्ही पंजा.
बर, अच्छा. तुम्हाला काय वाटतं?
चेअरमन.
अच्छा, म्हणजे संजय जगतापांना चेअरमन म्हणतात.
हा.
बर, मग सध्या हवा काय त्यांचे?
आम्ही त्यांनाच देणार, तेच निवडून येणार.
बर, एवढं फुल कॉन्फिडन्स बोलताय तुम्ही.
फुल फुल.
कसे आहेत sanjay jagtap, कसे आहेत?
कसे आहेत म्हणजे सगळे आमच्यासाठी आहेत.
बर.
म्हणून ते काम करतात.
बर, अच्छा.
हे कुठनं झाले? त्यांच्या ह्यातनं झाले.
अच्छा, ही जी मंडई आहे, जरा मी कॅमेरामधलं सांगतो, ही मंडई कोणी केली?
त्यांच्या ह्यातनं झाली. नगरपालिका कुठनं झाली? त्यांच्यातनं झाली.
बर.
नाट्यगृह कुठनं झालं? त्यांच्यातनं झालं.
अच्छा, बर. आणि शिवतारेंनी काय केलं?
शिवतारेंनी हवा दाखवली विमानतळाची.
हा. बर, अच्छा.
विमानतळाची हवा दाखवली, लोकांचे जमिनी घालवायच्या.
हा. बर.
काय लोकांचं वाटोळं झालं ना.
अच्छा, म्हणजे ते जमिनीमुळं हा.
पाणी पाणी आले का अजून?
हा, नाही आलं. बर.
आता वरनं पाऊस पडला म्हणून धरणात पाणी आलंय.
अच्छा, बर. तो डायलॉग तुम्हाला आठवतोय का ajitpawarचा डायलॉग?
नाही, कसा निवडून येतो मी दाखवतो.
बर, अच्छा, मागच्या वेळी बोलले होते.
हो, मागच्या वर्षी.
मागच्या पंचवार्षिकला. आता आता बोलले नाहीत, आता करून दाखवणार. आता त्यांनी उमेदवारच उभा केलाय. हा? अच्छा, आपण हा बोला.
तो माणूस पण मोठा आहे, कलेक्टर.
हा. कोण?
तोडीचा माणूस आहे.
अच्छा, झेंडे का?
झेंडे पण तोडीचा माणूस आहे.
बर, अच्छा.
पण
संभाजी झेंडे. अच्छा, काय IAS officer होते का?
आहे होता.
हो, बर बर, अच्छा, ओके, बर.
तोडीचा माणूस आहे. आता तोडीचे माणसं आहेत दोघं, पण शिवतारे विषयी आमचं मत नाही.
हा. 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 अच्छा, बर.
दुसरं आहे जरा.
बर, शिवतारेंना मत नाही. ओके, बर, चला तुम्हाला बी बोलायचं ना, बोला. बर, कितवीला आहे?
पाचवी.
बर, आमदार कोण आहेत तुमचे?
आमदार
हा, तुम्ही सांगा. बरं जाऊ दे. शाळे हा?
जगताप.
अच्छा, तुला जगताप माहिती आहेत आमदार? बरं, तुमच्या शाळेत कधी आले होते का? नाहीत आले?
बाजारात आले होते.
बाजारात आले होते.
काल.
बर, तू भेटला होता का?
हो.
बर, काय बोलला त्यांच्याशी?
काय नाही.
हा, तुला काय वाटतं कोण निवडून यावं?
नाही काय. जगताप.
का रे?
त्यांचं फादर काम करतो.
ते सेवा करतात.
सेवा करते? काय सेवा करतात?
त्यांच्यामुळे मंडई इकडं आली.
होय का? तुला हे कोणी शिकवलं?
कुणी नाही.
मग तुला कसं माहित?
मला माहिती आहे.
बर, काय काय माहिती आहे जगतापांबद्दल, संजय जगतापांबद्दल तुला काय काय माहिती आहे सांग.
मला तर अजून काय माहित नाही एवढे.
हा,
मला माहिती काल एवढे आलते इथं.
आले होते. बर, तू भेटलाच होय त्यांना?
हो. हो.
म्हणजे समोर फोटो काढला का?
हो, काढला पप्पा.
बर, ठीक आहे. लहान मुलंही म्हणतायत संजय जगताप. तुला मतदानाचा अधिकार नाही, कसं तू म्हणतोय निवडून येणार?
येणार आहेत ते पण.
होय का? बर, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव वामन दत्तात्रय कुरळे, रानमाळा,
कुठलं गाव? म्हणजे ह्या jejuri मध्येच येतं का?
jejuri मध्ये इथनं 7 किलोमीटर ह्याच परिसरात.
7 किलोमीटर ह्याच परिसरात. कोण आहेत आमदार इथं?
आमदार होय, आमदार काय कोणी बी आहेत आता, मग दोन उभे आहेत, पण आता काय त्याचं काय.
नाही नाही, आताचे आमदार म्हणजे.
आता जे आमदार ही आहेत, संजय जगताप आहे, शिवतारे बाप्पू आहे.
बर, ते माझे आमदार आहेत.
हा ते
बर, आणि बर, मग इथं कोणाचं पारडं जड वाटतंय?
वा, चंदू काकाच.
चंदू काका काय?
चंदू आपलं काय काय त्यांचं मुलाचं काय नाव आहे?
हा,
चंदू काकाच्या,
काय
चंदू काकाच्या मुलाचं नाव काय? ही संजय जगताप.
कोण? संजय जगताप. बर, त्यांचं पारडं जड आहे.
हा,
विजय शिवतारेंचं नाही?
ते कोणी त्याचं आता आहे, त्याचं काय ते, पण जे आहे ते आपलं.
बर बर. तुमच्या ह्या परिसरासाठी कुठल्या आमदारांनी चांगलं काम केलं?
आमदाराने कोणचं आता चालायचं आता हे काय काय त्या मानाने शिवतारे बाप्पूंनी चांगलं काम केलं.
त्यामुळे चांगलं आहे.
हा,
बर, मग ते आता निवडून येतील का?
ती देवाची कृपा.
बर, ते ajitpawar त्यांच्याविषयी बोलले होते, हा शिवतारे कसा निवडून येतोय तेच बघतो. <laughs> तू कसा निवडून येतोय तेच बघतो, माहिती आहे का डायलॉग ते?
हे काय चालतं त्यांचं इथल्यांच्या ते.
ते अजित पवारांनी त्यांचा उमेदवार उभा केलाय, ते शिवतारेंना पाडायसाठी केलाय का स्वतःची सीट वाढवण्यासाठी?
आता ते एवढं आपल्याला नाही सांगता येत.
नाही सांगता. बर, ताईंकडे येऊया. ताई, बसू का इथं मी? आता मला सांगा, लाडक्या बहिणीचे पैसे आले का तुम्हाला?
नाही आले.
मोठ्यानं बोला की जरा.
नाही आले.
का हो?
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.